राजस्थानमधून हैदराबादकडे जाणारी बस उलटून झालेल्या अपघातात मायलेकासह 3 जण ठार तर 19 जण जखमी झाल्याची घटना घडली. मृतांमध्ये एक 1.5 महिन्यांच्या बालकाचाही समावेश आहे. हा भीषण अपघात चौगाव गावाजवळील खंडेराव बारीत बुधवारी दुपारच्या सुमारास झाला. या अपघातात पूजा वयवर्ष 32, तिचं 1.5 महिन्यांचं बाळ आणि चालकाचा मृत्यू झाला आहे. राजस्थान हैदराबादच्या दिशेने खासगी बस AR 11 B 5851 जात होती. या बसमध्ये जवळपास 30 प्रवासी प्रवास करत असल्याची माहिती आहे. बसचा वेग जास्त असल्याने चालकाचे नियंत्रण सुटला आणि बस धुळे तालुक्यातील चौगाव गावाजवळ रस्त्याच्या बाजूला पलटी होऊन हा अपघात घडला. बुधवारी दुपारी झालेल्या भीषण अपघातात गोविंद सिंग वयवर्ष 18, टोकसिंग वयवर्ष 18, रमेश कुमार वयवर्ष भरत सिंग वयवर्ष 43, महेश कुमार वयवर्ष 7, निलेश कुमार वयवर्ष 6, गुड्डादेवी वयवर्ष 35, हॅप्पी सिंग वयवर्ष 22, महावीर कुमार वयवर्ष 22, सुरेश सिंग वयवर्ष 26, शुभम वयवर्ष 8, सागवी चेतन वयवर्ष 6, मोहल्ला देवी वयवर्ष 6, मोती सिंग वयवर्ष 21, हरीश देवासी वयवर्ष 18, मनोहर सिंग वयवर्ष 20, प्रकाश सिंग वयवर्ष 18, अनुपम सिंग वयवर्ष 30, जिताराम वयवर्ष 27 हे जखमी झाले असून सर्वांना धुळे जिल्हा रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. डॉक्टरांनी त्याच्यावर पुढील उपचार सुरू केले असल्याची माहिती पोलिसांनी दिली. अपघाताची माहिती मिळताच 108 रुग्णवाहिकेचे उपजिल्हा व्यवस्थापक जयेश पाटील घटनास्थळी पोहोचले. 108 रुग्णवाहिकेद्वारे त्यांना जिल्हा रुग्णालयात आणण्यात आलं. घटनेची माहिती मिळताच धुळे तालुका पोलीस घटनास्थळी तात्काळ पोहोचले. अपघातामुळे कुसुंबा मालेगाव रोडवर वाहतूक ठप्प झाली होती. क्रेनच्या साहाय्याने बस उचलण्यात येत असतानाच क्रेन चालकाचं नियंत्रण सुटल्याने क्रेन देखील पलटी झाली. मात्र सुदैवाने क्रेनच्या चालकाने प्रसंगावधान साधत क्रेनमधून उडी घेतल्याने त्याचे प्राण वाचले. मात्र सायंकाळी उशिरापर्यंत धुळे तालुका पोलिसात अपघाताची नोंद झालेली नव्हती.